यावेळी तर आमच्या शेतकऱ्यांवर अभूतपूर्व अशा प्रकारचा त्या ठिकाणी संकट आल्यानंतर राज्य सरकार त्या संकटामध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी उभी राहिली आणि आपण एनडीआरएफ चे तर पैसे दिलेच, पण हेक्टरी दहा हजार रुपये पुन्हा वरचे आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिले आणि आता आपले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील त्या ठिकाणी जवळपास सत्तर टक्के पैसे पोचले आहेत आणि पुढच्या तीन चार दिवसात शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात त्या ठिकाणी पैसे पोचतील. आणि म्हणूनच ज्यावेळी कधी नव्हे ते आमचे उद्धवजी मराठवाड्यात दौरा करण्याकरता आले आणि मराठवाड्यात थांबले आणि त्यांनी दौरा केला, पण दुर्दैव बघा, आपल्यापैकी अनेकांनी बघितलं असेल, गावामध्ये गेल्यानंतर माणसंच नसायचे. मग आमचे अंबादास दानवे माणसं अरे कुठे गेले, अरे माणसं आणा, अरे माणसं आणा, असे माणसं आणायचे. याचं कारण लोकांचा तुमच्यावर विश्वास नाही. लोकांना माहिती आहे आपत्तीमध्येही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे.